अडकलेले होते. जवळजवळ अडीच तीन महिने झाल्यानंतर तो वेढा उठवायला काही तयार नव्हता आणि सैन्य जवळजवळ दहा हजारापेक्षा जास्त सैन्याने पूर्ण गडाला वेढा दिलेला होता. तर आपण जो गड बघतोय आता तो पूर्ण मनुष्य म्हणजे इमारतीने व्यापलेला आहे. पूर्वी मात्र गडाचा जो कोट आहे तो खूप मोठा होता. तर पावसाळ्याचे दिवस होते. आता या वेढ्यातून वेढा इतका कठीण होता की ह्या वेढ्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. रात्रंदिवस पहारेकरी होते. मग शिवाजी महाराजांनी एक दिवस काय केलं की सिद्धी जौहरशी बोलणं तह केला की आम्ही तुम्हाला शरण येतोय. आपला वकील पाठवला की उद्या तुमच्या बरोबर बोलणं करू, किल्ला तुमच्या ताब्यात देऊ आणि तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्ही मैत्रीचा तह करायला तयार आहोत. त्याच्यामुळे सैन्याचा पहारा थोडा शिथिल झाला आणि शिवाजी महाराजांनी हा गनिमी कावा केला आणि रात्रीच्या वेळेस निवडक मावळ्यांसह त्यामध्ये शूरवीर बाजीप्रभू देशपांडे असतील अशा शूरवीरांना.